निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
पैसे घेऊन जाणाऱ्या ट्रॅव्हल्समधून साठ लाख रुपये असलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना नांदुरा मलकापूर रोडवरील विश्वगंगा हॉटेल समोर घडली आहे. तपासादरम्यान नांदुरा पोलिसांनी आरोपीचा छडा लावून उत्तर प्रदेशमधून आरोपीला अटक केली आहे. मुंबईतील आंगडिया अकोला शाखेचे मॅनेजर विक्रमसिंह स्वरूपसिंह मांगलियार यांच्या हाताखाली कुरिअर सर्व्हिसिंगचं काम करणारे प्रमोदसिंह मोहनसिंह परमार, राहणार राजस्थान, हल्ली मुक्काम अकोला, हे एका ट्रॅव्हल्समध्ये अकोलावरून साठ लाख रुपये घेऊन मुंबईला जात होते. ट्रॅव्हल्स वडनेर भोलजी गावानजीक हॉटेल विश्वगंगा समोर थांबली होती. यावेळी परमार जेवण करण्यासाठी खाली उतरले, मात्र त्यांनी पैशाची बॅग सीटवरच ठेवलेली होती. त्यावेळी एका कारमधून काही चोरटे आले आणि त्यांनी ट्रॅव्हल्समध्ये जाऊन साठ लाख असलेली बॅग घेतली आणि काही क्षणात कारनं बॅग घेऊन पसार झाले होते. काही अंतरावर जाऊन चोरट्यांनी बॅगमधून पैसे काढून घेतले आणि जीपीएस मशीन आणि खाली बॅग फेकून दिली होती. याबाबत प्रमोद सिंह परमार यांच्या तक्रारीवरून नांदुरा पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध कलम तीनशे एकोणऐंशी भादवीनुसार गुन्हा दाखल केला होता. तर पोलिसांनी पथके स्थापन करून आरोपीचा शोध सुरू केलाय. सीसीटीव्ही आणि गुप्त माहितीच्या आधारे आरोपी अजय मुकेश उपाध्याय, वयवर्ष बावीस, राहणार ग्राम बैगंदा, तहसील धामणोद, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश येथून त्याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून चोरीस गेलेले साठ लाख रुपयांपैकी एकोणपन्नास लाख रुपये जप्त करण्यात आले. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पाटील, एपीआय नागेश जायले आणि पोलीस कर्मचारी विक्रम राजपूत, विनोद भोजने, विनायक मानकर यांनी ही कार्यवाही केली आहे.
दिनांक दहा दोन चोवीस रोजी नांदुरा पोलीस स्टेशन येथे फिर्यादी प्रमोद सिंग मोहन सिंग परमार, राहणार राजस्थान, हे अकोल्यावरून संगीतम ट्रॅव्हल्सने साठ लाख रुपये कॅश घेऊन त्यांच्या कंपनीच्या खरेदी विक्रीनिमित्त मुंबईला जात होते. जेव्हा वडनेर गावाजवळ विश्वगंगा हॉटेलजवळ ट्रॅव्हल्स ही बस थांबलेली असते जेवणासाठी आणि फिर्यादी हा खाली उतरलेला होता परमार, आणि खाली जेवण करीत असताना त्यात एक दोन संशयित इसम जे आरोपित इसम होते ते गेले आणि त्याची जी साठ लाखाची बॅग होती ती बॅग त्यांनी चोरी केलेली होती. या तक्रारीवरून पोलीस स्टेशन नांदुरा येथे अपराध नंबर एकशे अकरा ऑब्लिक चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय दंड संहिता अन्वये दाखल केलेला होता. सदर गुन्हा दाखल केल्यावर तपास हा पोलीस निरीक्षक नागेश जायले हे करीत होते. पोलिसने पाठलाग करून आरोपीला पकडलं. त्यामध्ये आरोपी अजय मुकेश उपाध्याय वय बावीस वर्ष, राहणार बगलदा, जिल्हा धार, राज्य एम पी या आरोपीला पकडलं आणि त्याच्याकडून गुन्ह्यामधील एकोणपन्नास लाख रुपये आज रिकवर केलेले आहे. आणि सपोनी नागेश जायले त्यांच्यासोबत Naik police constable Vikram Rajput, constable Bhojane, constable Vinayak Mankar या सर्वांनी पोलीस निरीक्षक विलास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय पोलीस अधीक्षक doctor Sunil Kalasane sir, upper police अधीक्षक अशोक थोरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोठा गंभीर गुन्हा, जो व्यापारीला लूटमार करण्यात आलेली होती किंवा व्यापारीची बॅग चोरी गेली होती, साठ लाखाची बॅगमधले एकोणपन्नास लाख रुपये रिकव्हर केलेले आहे. अशा प्रकारे माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर कळासने सर, त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चांगलं डिटेक्शन केलेलं आहे. आरोपीला अटक करण्यात आले. आरोपीचा आज मान्य कोर्टासमोर हजर घेऊन पी सी आर घेत आहोत व इतर फरार आरोपीसुद्धा आम्ही अटक करीत आहोत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.